नमस्कार. भारतवासियांना पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरा होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी श्री कैलास महादेव पाटील, राहणार दावटे, जिल्हा रायगड, तालुका पेण, जिल्हा रायगड येथून माझ्यावर माझ्याकडून सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. मी आझाद मैदान येथे दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून उपोषणास बसलेला आहे. माझे सहकारी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने मी उपोषणास बसलो आहे. जल जीवन मिशनमधील पेण तालुक्यातील भ्रष्टाचार गेली अनेक वर्षे केंद्रातून व राज्यातून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी अनेक योजना राबवण्यात आल्या आहेत, परंतु मी ती योजना फक्त आजपर्यंत कागदोपत्रीत राहिल्या आहेत. या योजनेसाठी आलेला निधी खर्च केल्याचे दाखवून ती निधी भ्रष्ट ठेकेदार, भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट राजकीय पुढारी यांनी स्वतःची संपत्ती वाढवून सरकारी तिजोरीची खाली कर केली आहे. कारण प्रत्येक माणसाचा, प्रत्येक नागरिकाचा या सरकारी संपत्तीवर अधिकार असताना या संपत्तीची लूट केना करणारे भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट राजकीय नेते आणि भ्रष्ट शासन यांच्यावर खरं पाहता देशाची संपत्ती लुटणं हे देशद्रोहाचा गुन्हा आहे. मी म्हणजेच उदाहरण म्हणजे मा मी स्वतः श्री कैलास महादेव पाटील गेली वीस वर्ष ग्रुप ग्रामपंचायत तरोपगाव येथे राहत असून मला माझ्या मूलभूत अधिकार म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली नाही. माझ्या कुटुंबावर व मला वंचित ठेवले आहे. देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झाले आहेत, परंतु आजपर्यंत वंचित समाजाला सर्व योजनापासून वंचित ठेवले आहे. भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट राजकीय पुढारी स्वतःची संपत्ती वाढवण्यात मग्न झाले आहेत. जनता हे या देशाचे राज्य आहे. जनता हे या देशाचे खरे मालक असून त्याच जनतेवर भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट राजकीय पुढारी जनतेवर अत्याचार करत आहेत आणि जनता हे सहन करत आहे. जोपर्यंत आपल्या देशातील जनता जागृत होत नाही, आपले अधिकार काय हे जाणून घेत नाहीत, तोपर्यंत हे भ्रष्टाचार कायम होत राहणार आहे. आपले अधिकार काय हे जाणून घेणे हे प्रत्येक जागृत नागरिकाचे अधिकार आहे आणि जोपर्यंत प्रत्येक गल्लोगल्ली शहरोशहरी जागृत नागरिक होत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार होतच राहणार आहे. घटनाकारांना घटनाकारांना अपेक्षित लोकशाही सर्वसामान्य माणसाच्या दारात आज आजपर्यंत पोचलेली नाही. सत्याहत्तर वर्षे कधी खुल्या तर कधी छुप्या रुप्या पद्धतीने भ्रष्ट लोकांनी आपलाच विकास करत घेतलेला आहे. देशात कायम वंचित समाज विकासापासून वंचित राहिलेला आहे. कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील रयतेचे राज्य अस्तित्वात येऊ दिले नाही. छत्रपती शाहू महाराजांची समता समाजात नांदू दिली नाही. महात्मा फुले यांचे सत्यधर्म सार्वजनिक होऊ दिले नाही. राज्यघटनेत सरकारी कर्मचारी हे जनतेच्या सेवेसाठी नेमलेले असतात. जनता आपला टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या रूपानं आलेल्या योजनामध्ये पैसा गे गेलेला असतो, ते भ्रष्ट नेते आणि भ्रष्ट अधिकारी हे लुटत असतात. आज जर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, म्हणून या देशाचे खरे मालक जी जनता आहे ती झोपलेली आहे, ती आज जागं होण्याची गरज आहे. आपण फक्त सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दोष देऊन चालणार नाही, याच्यात आपला पण दोष आहे, कारण आपण फक्त आपल्या कुटुंबाचं आणि याचाच विचार करत असतो. प्रत्येक माणसाचा या देशातल्या संपत्तीवर अधिकार आहे आणि ते आपल्या डोळ्यासमोर लुटत असताना आपण त्याला आळा घालणं आपल्या प्रत्येक सुसंस्कृत आणि जागृत नागरिकाचं कर्तव्य आहे. देशातली मूळ समस्या असलेलं म्हणजे भ्रष्टाचार आहे. आपण जनता सर्व एकत्र येऊन देशातले भ्रष्टाचार जोपर्यंत नष्ट करत नाहीत तोपर्यंत कुठल्याही सरकारी योजना असोत किंवा कुठलं कार्य असो ते चांगल्या प्रकारे नि निर्माण राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही. भ्रष्टाचार मिटवणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. जनतेस या माध्यमातून आव्हान करते आहे की आपण संघटित होऊन एकमत मनामनात राष्ट्रभावना जागृत करून अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार याचं निर्मूलन केलं पाहिजे, तरच आपल्या या देशात रामराज्य येईल. संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये जे जनतेला अधिकार दिलेले आहेत त्या जनतेने त्या अधिकाराचा प्रत्येक उपयोग आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत कसं पोचेल याचा आपण प्रसार केला पाहिजे. घटनेत आपल्याला काय अधिकार दिले ते हे जोपर्यंत आपल्याला प्रत्येक माणसात आणि प्रत्येक नागरिकात कळणार नाही आणि जागृत होत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार या देशात चालतच राहणार आणि वंचित समाज हा या योजनांपासून वंचित राहणार आहे. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो की संघटित व्हा. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले संघटित व्हा, एक वेळ तुम्ही उपाशी राहा, पण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्या वाघिणीच्या दुधाप्रमाणे तुम्ही शिक्षण घ्या, संघटित व्हा, संघर्ष करा आणि एक राष्ट्र निर्म चांगलं राष्ट्र निर्माण करा. एवढं बोलून मी जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम, वंदे मातरम. जनता ही देशाचा खरा मालक आहे हे विसरू नका. जय हिंद.